चला तर मग आज आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो असा दिवस आजचा आहे, आलेला आहे. गणपती आपल्याकडे आज गणपती बाप्पा बसणार आहेत. खूप छान असा प्रसन्न, खूप छान असा दिवस आहे आणि खूप दिवसापासून प्रतीक्षा होती, अगदी महिन्या दोन महिन्यांपासून आपण आधी तयारी करतो, तर आज तो दिवस आलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय काय पूजेची तयारी केलेली आहे, कसं आहे डेकोरेशन, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार. आणि आता ढोलवाले पण येणार आहेत, मुलं लहान आहेत त्याच्यामुळे आम्ही गणपतीचं जे स्वागत आहे ते अगदी जल्लोषात करतो. त्याच्यामुळे इथे जी ढोलवाली मुलं आहेत ती ढोल वाजवायला सुद्धा येतील आणि खूप उत्साहात असं आपण आपल्या गणपतीचं स्वागत करूया. तर चला तर मग गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, हे बघा आपल्या मेन देवांची पूजा झाली आहे. अथर्वच्या बाबांनी पूजा केली, लाइटिंग छान लावलंय, पूजेचं सगळं साहित्य इथे आणून ठेवलंय. हे बघा.
गणपती उत्सवाच्या सर्व सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता छोटंसं डेकोरेशन केलं आहे, आता बघा थोडंसं.
आणि आता ढोलवाले येतील ना आमच्याकडे.
हो, ढोलवाले येणार आहेत, थोडं केलं
जरा जल्लोषात आम्ही मुलं लहान आहेत त्याच्यामुळे गणपतीचं स्वागत करतो.
लहान आहेत त्याच्यामुळे करतो. हो,
आणि हे बघा, हे पूजेचं साहित्य आणलंय. हा आमचा गणपती बाप्पा, आता याची छान पूजा होईल. हे छोटंसं डेकोरेशन वारलीचं मी इथे केलंय. आणि हे बघा, ह्या माळा लावून असं आम्ही डेकोरेशन करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, आता हा जो पसारा आहे थोडा पूजेचा, हा आवरला जाईल थोड्या वेळात. आणि हे बघा इथे छान मखर लावलंय, हे बघा. आणि आता ढोलवाले येतील ते पण तुम्हाला दाखवते. मुलांचा एक उत्साह लहान मुलांचा वेगळा असतो, त्याच्यामुळं चला. हे बघा गणपती आणलाय आता त्यांनी. आता फटाके फोडूया. ए तिला बोलव ना, ए जा रे बोलव ना, बोलव बोलव, जा बोलव त्यांना.
द्या ना, तू आवाज देणार आज काय दांडी का सुट्टी?
हे बघा सुंदर गणपतीचं आगमन झालंय. चला, हे बघा आमचा ओमकार.
आवाज वाजवत
हो ना हो ना. ए अथर्व चल, ए अथर्व.
रे त्याला बोल.
बघा, गणपती बाप्पा आलेले. गणपतीच्या डोक्यावर फोड ना. काय रे, वाजत नाही का ते? गणपती गणपतीवर गणपतीवर पुढे हो ना.
वेगळे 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 वाजव,
ए, हे वाजत नाही का?
वेगळे वाजवू ना काहीतरी.
ओंकार बा. ए, ओंकार. ए, ओंकार ना. ओंकार.
शंभर तारी नारी.
ए, ओंकार. काय रे? असं.
एक मिनिट थांब.